बांधकाम कामगार कृती समितीच्या वतीनं आज Kolhapur च्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. बांधकाम कामगारांच्या प्रश्नांकडे शासनानं दुर्लक्ष केल्याच्या निषेधार्थ 13 ऑगस्ट रोजी कामगार मंत्र्यांच्या बुलढाणा इथल्या कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला. तसंच बांधकाम कामगार माध्यान्ह भोजन योजनेतील भ्रष्टाचाराची चौकशी करावी यासह 21 प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यात आलं. महाराष्ट्र राज्य श्रमिक बांधकाम कामगार कृती समितीच्या वतीनं आज भर पावसात जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. दसरा चौकातून मोर्चाला सुरुवात झाली. स्टेशन रोड, राजाराम महाराज पुतळा, B News कॉर्नर मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. डोक्यावर हेल्मेट आणि हातात मागण्यांचे फलक घेऊन जोरदार घोषणा देण्यात आल्या. बांधकाम कामगार मंडळाच्या योजनांमध्ये भ्रष्टाचार होत असल्याचं दाखवण्यासाठी भ्रष्टाचाराच्या राक्षसाचा प्रतिकात्मक पुतळा ट्रॅक्टरवरून आणला होता. माध्यान्ह भोजन, अनावश्यक तालुकास्तरीय सुविधा केंद्र, बांधकाम कामगार साहित्य वाटप अशा योजना म्हणजे भ्रष्टाचाराचं कुरण बनल्या आहेत. खऱ्या बांधकाम कामगारांऐवजी बनावट नोंदणी केलेल्या बोगस कामगारांची संख्या वाढली आहे. माध्यान्ह भोजन आणि साहित्य वाटप योजनेची सखोल चौकशी करावी, कामगार आणि मालक प्रतिनिधींची मंडळावर नियुक्ती करावी, बांधकाम कामगारांच्या मुलांना टॅब आणि लॅपटॉप द्यावेत, घरकुलासाठीच्या जाचक अटी रद्द कराव्यात, स्वतंत्र पोर्टल सुरू करावं, व्यसनमुक्ती अभियान राबवावं, सन 2020 ते 2025 या काळातील महामंडळाच्या खर्चाचं लेखापरीक्षण करावं, आरोग्य सारथी बलराम गथंडे यांची बदली करावी, पेन्शन योजना आणि कॅशलेस वैद्यकीय उपचार सेवा लागू करावी अशा 21 मागण्यांचं निवेदन जिल्हा प्रशासनाला देण्यात आलं. या मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास 13 ऑगस्ट रोजी राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या बुलढाणा इथल्या कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला. या मोर्चामध्ये गुणवंत नागटिळे, संजय गुदगे, संजय धुमाळ, प्रकाश पवार, संजय सुतार, एकनाथ गुरव, युवराज पाटील, विजय भोसले, नारायण पाटील, अरविंद सुतार, पांडुरंग कांबळे यांच्यासह बांधकाम कामगार उपस्थित होते.